नमस्कार मैत्रिणींनो, vaibhav laxmi YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक तुळशीचा अभंग ऐकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पहाटे उठून सडा सारवण केला, रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला. पहाटे उठून सडा सारवण केला, रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला. रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला. तुळशीला पाणी घालते कळशी कळशी, आज माझा उपवास आहे एकादशी. तुळशीला पाणी घालते कळशी कळशी, आज माझा उपवास आहे एकादशी. पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला. रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला, रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला. तुळसबाईचे नित्यनेमाने सवळे, तुझे पान आहे बाई कवळे कवळे. तुळसबाईचे नित्यनेमाने सवळे, तुझे पान आहे बाई कवळे कवळे. पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला. रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला, रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला. तुळसबाईला आला मंजुळेचा भार, विठ्ठलाला करीन मी मंजुळेचा हार. तुळसाबाईला आला मंजुळेचा भार, विठ्ठलाला करीन मी मंजुळेचा हार. पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला. रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला, रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला, रांगोळी काढून दिवा तुळशीला लाविला. धन्यवाद.